अशा थापा मारल्या आणि त्या थापाला बळी पडून आम्ही त्यांचं काम केलं. 100-150 PA आहेत साहेब. मी 2009 साली राम शिंदे साहेब यांच्या अगेन्स्ट उभा होतो आणि jamkhed तालुक्यात मला 1 नंबरची मतं पडली होती.
कर्जत जामखेडची लढाई ही प्रस्थापितांच्या विरुद्ध विस्थापितांची लढाई आहे. एकदा कर्जत जामखेडची जागा ही भारतीय जनता पार्टीच्या नावानं लागणार. तुम्हाला सोबत घेऊन पुढे जाऊ.
jamkhed नगर परिषदेचे माजी नगरसेवक pawanraje ralebhat यांनी फेब्रुवारीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटातून बाहेर पडत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला होता. त्याला जेमतेम 6 महिने पूर्ण होत नाही तोपर्यंत आता प्राध्यापक madhukar ralebhat यांनी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत रोहित पवारांना झटका दिलाय. महिनाभरापूर्वी madhukar ralebhat यांनी राष्ट्रवादीला रामराम केला होता, तेव्हा त्यांनी महायुतीने साथ दिल्यास कर्जत जामखेडची विधानसभा लढवू अशी इच्छाही व्यक्त केली होती. या प्रवेशाच्या वेळी प्राध्यापक राम शिंदे हेच नव्हे तर radhakrishna vikhe patil देखील व्यासपीठावर उपस्थित होते. त्यामुळे आता जामखेडची उमेदवारी कोणाला मिळणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. पाहूयात काय म्हणालेत madhukar ralebhat आणि devendrafadnavis.
गेल्या 30 वर्षापासून मी राजकारणामध्ये काम करत आहे. पहिले 22 वर्षे मी शिवसेनेचं काम केलेलं आहे आणि हे शिवसेनेचं काम करत असताना भाजप आणि शिवसेना एकत्र आपण काम करत होतो. काही कारणास्तव शिवसेनेत माझी फारकत झाली आणि मी jamkhed तालुक्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षामध्ये काम करत होतो. या ठिकाणी काम करत असताना गेल्या काही दिवसापासून माझ्या मनात थोडी खतखत होती. राष्ट्रवादीचे पवार साहेबांच्या गटाचे आमदार rohit pawar हे कर्जत जामखेडचं प्रतिनिधित्व करतायत. खरं तर कर्जत जामखेडमधून त्यांना निवडून देताना, त्यांना बरोबर घेताना आम्ही मोठं कष्ट केलं आणि बारामतीहून त्यांना कर्जत जामखेडमध्ये आणलं आणि सर्वसामान्याच्या कष्टावरती त्यांना त्या ठिकाणी निवडून दिलं. ज्या 4-5 मुद्द्यावरती आम्ही त्यांना निवडून दिलं होतं ते 4-5 मुद्दे फार महत्त्वाचे होते सर. त्यात महत्त्वाचं होतं की कुकडीचं पाणी कर्जत जामखेडला आणि आमच्या जामखेडला देऊ, हा एक फार महत्त्वाचा प्रश्न होता. बारामतीसारखं karjat jamkhed करून नव्हे MIDC त्या ठिकाणी आणू आणि तरुणांच्या हाताला रोजगार देऊ, हे एक त्यांचा मोठा त्वऱ्यात सांगण्याचा प्रयत्न होता आणि त्या थापेला आम्ही बळी पडलो होतो. नंतर कर्जत जामखेड मध्ये जे दुष्काळी भाग आहे त्या दुष्काळी भागातील लोकांसाठी विशेष काहीतरी करू अशा थापा मारल्या आणि त्या थापाला बळी पडून आम्ही त्यांचं काम केलं. परंतु आता लक्षात आलं की गेली 5 वर्ष झालं यांनी कधी कुकडीच्या पाण्याचं नाव काढलं नाही. jamkhed तालुक्यात त्यांचे किंवा कर्जत तालुक्यात त्यांचे 100-150 PA आहेत साहेब. हे राजकारणातली नवीन पद्धत आम्ही पाहिली. 100-150 PA, पण त्यातला एकही PA Karjat किंवा जामखेडचा नाही. जर तेवढे PA जरी आमच्या कर्जत जामखेडचे नोकरीला लागले असते तरी आमच्या 100-150 लोकांचा घराच्या कुटुंबाचा एक आधार झाला असता किंवा त्यांच्या कुटुंबाची व्यथा संपली असती. परंतु ही सगळी मंडळी त्यांनी कर्जत jamkhed सोडून किंवा नगर जिल्हा सोडून बाहेरच्या जिल्ह्यातले आणलेले आणि यांच्या वतीने ते काम करतात. सामान्य कार्यकर्ता हा बेस न धरता मी स्वतः एक मोठा कोणीतरी आहे अशा पद्धतीने वागण्याची पद्धत त्यांची. आणि समाजाचं काम करत असताना लोकांमध्ये दरी कशी निर्माण होईल, जाती जातीमध्ये दरी कशी निर्माण होईल यासाठी काम करताना दिसतात. सामान्य कार्यकर्ता जिवंत राहणार नाही अशा पद्धतीने कार्यकर्त्याचं खच्चीकरण करण्याचं काम त्यांच्याकडून बऱ्याच वेळेस होताना दिसतं. आणि मग एक सामान्य स्वाभिमानी कार्यकर्ता म्हणून त्यांच्यापाशी काम करण्यापेक्षा ज्यांच्याबरोबर आपण गेल्या 25-30 वर्षे काम केलेलं आहे अशा भारतीय जनता पार्टीबरोबर येण्याचा माझा मानस होता. आणि माननीय आमदार माजी मंत्री राम शिंदे साहेबांनी याच्यात शिष्टाई केली. माझं आणि विखे पाटील साहेबांचा आमचा जुना ऋणानुबंध आहे. आमचे बंधू 50 वर्ष शिवसेनेचं काम करत होते आणि ते विखे पाटलांबरोबर काम करत असताना त्या कुटुंबाचंही आमचं एक सख्य जोडलेलं आहे आणि ते कुटुंबही या पक्षामध्ये काम करतंय म्हणल्यावर आपल्याला काम करायला काय हरकत नाही. आणि ह्याही विचाराने मी प्रेरित होऊन आज या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश करतो आहे. मी 2009 साली राम शिंदे साहेब यांच्या अगेन्स्ट उभा होतो आणि jamkhed तालुक्यात मला 1 नंबरची मतं पडली होती आणि राम शिंदे साहेबांनी हे मला कधीच लक्षात आलं नाही, परंतु त्यांनी त्यांचा इंटरव्ह्यू देताना मोठ्या मनाने ते सांगितलं आणि त्यातून मित्राचं मोठेपण लक्षात आलं आणि म्हणून त्यांच्याबरोबर पुन्हा काम करण्याची तयारी दाखवली. मला आपण पक्षात समाविष्ट करून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. जो आता इलेक्शनचं वारं चालू आहे, जो उमेदवार आपण देताल त्या उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे राहण्याचं काम इथून पुढे आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की कर्जत जामखेडमधून या ठिकाणी शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचे जे अध्यक्ष आहेत, प्रमुख नेते आहेत आणि ज्यांनी त्या ठिकाणी राष्ट्रवादी रुजवली असे आबा मधुकर आबा राळेभात हे भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आहे आणि म्हणून मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सोबत जे सगळ्या ज्यांनी प्रवेश केला आहे त्या सर्वांचं स्वागत करतो. खरं म्हणजे आपण जर बघितलं तर कर्जत जामखेडची लढाई ही प्रस्थापितांच्या विरुद्ध विस्थापितांची लढाई आहे आणि विस्थापितांचे नेते म्हणून आमचे रामभाऊ शिंदे सातत्याने त्या ठिकाणी संघर्ष करतात. आणि आज या सुरेश अण्णा धस या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. आणि आज त्याच विस्थापितांचं नेतृत्व करणारे मधुकर आबा राळेभात आणि त्यांच्यासोबतची सगळी टीम यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. यांच्यापैकी कोणीही सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले नाहीत. जमिनीवर काम करून, संघर्ष करून, एक एक व्यक्ती जोडून त्यातनं तयार झालेली ही नेतृत्व आहेत. आणि आता मला विश्वास आहे, एकीकडे रामभाऊ आणि भारतीय जनता पक्षाची टीम आणि आता आलेली टीम, या दोन टीममुळे या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद ही अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढली आहे. आज या ठिकाणी सन्माननीय विखे पाटील साहेब आहेत, त्यांची ताकद, आमच्या suresh dhas साहेबांची देखील कर्जत जामखेडमध्ये प्रेमी खूप आहेत, त्यामुळे त्यांची ताकद, अशी सगळी ताकद एकवटून आपल्याला ही विस्थापितांची लढाई या विधानसभेमध्ये निर्णायकी अशा प्रकारची लढाई निश्चितपणे लढावी लागेल. आज आपण पाहतो पाण्याच्या थेंबा थेंबा करता आपण सगळे संघर्ष करत असतो. कुकडीच्या संदर्भात इकडचे तिकडचे सगळे लोक एकमेकाशी संघर्ष करत असतात. पण मला सांगताना आनंद वाटतो की आता आपण पश्चिमी वाहिन्यांचं वाहून जाणारं 55 TMC पाणी हे गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणण्याकरता कॅबिनेटची मान्यता दिली. त्याचं पहिलं टेंडर देखील आपण काढलं आणि या माध्यमातनं नगरचा भाग असेल, नाशिकचा भाग असेल, हा भाग आणि मराठवाडा असा जो काही संघर्ष होतो किंवा थोडा पुण्याशी कधी संघर्ष होतो, कधी असे आपापसातले जे संघर्ष आहेत हे संघर्ष दूर करून अख्खा जिल्हा हा जलमय करणं या दृष्टीनं एक अत्यंत महत्त्वाचं काम हे या ठिकाणी झालेलं आहे. आणि विशेषतः खरं म्हणजे पद्मश्री विखे पाटील साहेब या ठिकाणी बाळासाहेब विखे पाटील साहेब सातत्याने जी मागणी करायची, पण काँग्रेसचं सरकार ते पूर्ण करू शकलं नाही. आपल्या सरकारने हे जलनियोजन करून दाखवलं आणि येत्या काळामध्ये आपला सगळा भाग हा पाणीदार करणं, कोणीही या भागातनं ऊसतोडी करता बाहेर जाणार नाही, तर आमचा शेतकरी हा बागायतदार होईल या दृष्टीनं आपल्या सरकारने घेतलेले निर्णय असतील, लाडकी बहीण सारखा निर्णय असेल, शेतकऱ्यांची वीज बिल माफ करण्याचा निर्णय असेल, मुलींना शिक्षणाचा निर्णय असेल, निर्णयांची एक फार मोठी यादी आहे की जे निर्णय आपण घेतले आणि इम्प्लिमेंट करून दाखवले. आणि म्हणूनच आता जनतेचा विश्वास देखील मोठ्या प्रमाणात आपल्या सरकारवर वाढलेला आहे आणि मला विश्वास आहे की येत्या विधानसभेमध्ये पुन्हा एकदा आपलं महायुतीचं सरकार येणार आणि या सरकारमध्ये पुन्हा एकदा कर्जत जामखेडची जागा ही भारतीय जनता पार्टीच्या नावानं लागणार, हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. आबा, तुमचे खूप लोक यायचे आहेत, पण मला कोर्टाचा कार्यक्रम असल्यामुळे मी इथनं जाणार आहे, पण बावनकुळे साहेब थांबणार आहेत. आलेल्या प्रत्येकाचा प्रवेश आपण हा निश्चितपणे करून घेऊ. आणि एकच सांगतो, भारतीय जनता पार्टी हा परिवार आहे, या परिवारामध्ये तुम्ही आला आहात, त्यामुळे आता चिंता करू नका. परिवारामध्ये आम्ही सगळे तुम्हाला सोबत घेऊन पुढे जाऊ. कोणाला देखील असं वाटणार नाही की बाबा आपल्याला काही वेगळी या ठिकाणी ट्रीटमेंट मिळते, काही वेगळ्या प्रकारे वागवलं जात आहे. सगळे एकसंधपणे एक परिवार म्हणून या ठिकाणी काम करू, एवढंच आजच्या निमित्ताने बोलतो. पुन्हा एकदा आपलं आणि आपल्यासोबत आलेल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, विशेषतः राम शिंदे साहेबांचं अभिनंदन अतिशय मनापासून या ठिकाणी करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.